आणि स्वतंत्र विदर्भाच्या मुद्द्याला विरोध दर्शवत असताना शिवसेना आणि राष्ट्रवादीनं काय म्हटलंय आपण पाहूया.
आज मी औचित्याचा मुद्दा दिलेला आहे विधान परिषदेमध्ये आणि सत्ताधारी पक्षाच्या नेते मंडळींपैकी काही जण अखंड महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जी वक्तव्य करतायत आणि त्यामध्ये योग्य वेळेवरती आम्ही स्वतंत्र विदर्भ करू अशा प्रकारची भूमिका घेत आहेत. मुळामध्ये केंद्र सरकारच्या अखत्यारीतला तो विषय आहे आणि केंद्र सरकारमध्ये एखाद्या पक्षाचं बहुमत असलं याचा अर्थ तो पक्ष देशाचा एक संचालक किंवा देशाचे विश्वस्त, देशाचे मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम करायचं असतं. त्याच्याऐवजी स्वतःला कोणी देशाचा मालक समजू नये.
गेल्या दोन तीन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी मातीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात दुःखाच्या भावना आहेत. आमचा महाराष्ट्र तुटतो की काय अशी भावना आता सर्वदूर पसरलेली आहे. सत्ताधारी पक्ष BJP चे स्वतः अध्यक्ष हे महाराष्ट्राचे लचके तोडण्याची भाषा करतायत आणि म्हणून आमचं आव्हान आहे की आम्ही सभागृह तर चालू देणारच नाही, पण ह्याच्या पुढे जो जो कोणी महाराष्ट्राच्या विरोधात बोलेल त्याला गावबंदी सुद्धा करू. हिंमत असेल तर सत्ता सोडा, निवडणुका घ्या, वेगळ्या विदर्भाच्या नावावर मतं मागा आणि मग तुम्हाला महाराष्ट्रात मत काय हे आपोआप समजेल.